चला मित्रांनो, या लाईव्हला सर्वजण. चला, रामकृष्ण हरी माऊली. चला, या लाईव्हला सर्वजण. बर, चला, कोण कोण भेळ खाणार? भेळ कोण कोण खाणार सांगा. चला, भेळ कोण कोण खाणार आहे? चला, जे जे भेळ खाणार ते लाईव्हला लगेच लाईक करून घ्या. चला, लाईव्हला लाईक करून घ्या. भेळ, सगळ्याला भेळ मिळणार. भेळ खायला जायचं असेल तर लाईव्हला लाईक करून घ्या. चला, भेळ खायला जाऊया सर्वजण. चला. चला, आज भेळ पैसे माझ्याकडून, माझ्याकडनं भेळचे पैसे. सर्वांना भेळ माझ्याकडून. चला चला चला, भेळ भेळ भेळ, सगळ्यांना भेळ. चला, लाईव्हला सर्वजण लाईव्हला या. कोण कोण आहे? भेळ खायला जाऊया, चला. चला मित्रांनो, भेळ खायला, भेळ खायला चला. भेळ भेळ भेळ. चला, या लाईव्हला सर्वजण, भेळ खायला जाऊया, चला. चला मित्रांनो, लाईव्हला या सर्वजण. रामकृष्ण हरी माऊली. चला, लाईव्हला या. भेळ खायला जायचंय. चला, भेळ भेळ भेळ. आज बंडीशेगाव त्या वाखरीमध्ये सर्वात मोठं रिंगण. उद्याचं रिंगण सर्वात शेवटचं रिंगण आणि सर्वात मोठं रिंगण वाखरी. तिथनं उद्या वाखरीला रिंगण बघायसाठी खास लोक जातात हा.
जा की मग तू पण.
नाही जाऊ शकत. एका दिवसात जाऊन यायचं होत नाही गर्दीमुळं. गर्दीमुळे होत नाही एका दिवसात जाऊन यायचं. रिंगण 4ला, ते 4ला रिंगण बघणार, तिथनं मी बाहेर पडणार 5ला. बाहेर यायला 6-7 वाजेल मला तिथनं पंढरपुरात. 7ला गाडीने यायचं म्हणलं, 7 वाजता रात्रीला खूप वाजेल मला 12-1 इथे यायला. आणि रात्रीच गाडी चालवायला त्रास होतो.
अरे पण दुसऱ्याला पण तो खतऱ्यात कशाला घालायचं? आपल्याला गाडी चालवायला त्रास होते, त्याला त्रास होत नसणार नाही का गाडीला? गाडी चालवायचं फोर व्हीलर.
दोघांनी मित्राचा
हा.
देव बुद्धी घालतो.
देव बुद्धी घालत नसतो. देव बुद्धी घाला, बुद्धी घातला असता. मला तर नाही घालत बुद्धी. <laughs> आज तुझं 1000 रुपये वाचले घे. 1000 रुपये मिळत नाही तुला काय? 1000 रुपये मिळत नाही. ते तश ये काही ना वॉचिंगला आणि तू काय काय म्हणले 200 पार. आवारा हूँ, आसमान का तारा हूँ. या सर्वजण, चला भेळ खाया जाऊया. भेळ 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 खायला जाऊया. चला भेळ खायला जाऊया. येता की जाऊ? येता की जाऊ? येता की जाऊ? चला, येता की जाऊ? येताय का जाऊ माघारी? बंद करू? येताय का बंद करू? येताय का बंद करू? चला लवकर. येताय का बंद करू? येताय का बंद करू? येताय का बंद करू? चला चला चला. येताय येताय का बंद करू? लाईव्ह बंद करू काय? बंद करू काय? चला, येताय का लाईव्ह बंद करू? चला मित्रांनो, चला चला चला. भेळ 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 खायचं आहे. चला, लाईव्हला येताय का लाईव्ह बंद करू? येताय का बंद करू? येताय का बंद करू? चला, नाही कोणी येणार. चला, नाही येणार, येणार नाही. बंद करतो, बंद करतोय मी लाईव्ह मग. चला, bye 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 bye. Live बंद, लाईव्ह बंद, लाईव्ह बंद, लाईव्ह बंद. येत नाही तुम्ही कोण. चला, लाईव्ह बंद, लाईव्ह बंद. येताय का बंद करू? येताय का बंद करू? लाईव्ह सांगा. चला चला, बास बास, कोणी ना. 10 मिनिटं बघणार, 10 मिनिटं नाही तर बंद. चला मित्रांनो, लाईव्हला या सर्वजण, लाईव्हला या सर्वजण. चला चला चला, लाईव्हला या. 6 मिनिट झालेले आहेत, 6 मिनिट झाले आहेत. पुढचे 4 मिनिट, 4 मिनिटात कोण जर नाही आलं तर लाईव्ह बंद. उद्या सकाळी 7:30ला लगेच. उद्या सकाळी 7:30ला 100% लाईव्हला. आज मूड नाही, आज काय नाही, आज कोणी येणार नाही मला माहीत आहे, काय विषय नाही आहे. आज लाईव्हला येणार नाही कोण. उद्या सकाळी 7:30ला, उद्या दिवसभर लाईव्ह आहे. उद्या बघूया कुठं तरी ट्रिप काढायचं चालू आहे.
आता कुठं जायचं होतंय, काय होतंय बघा. चला चला चला, या लवकर, या लवकर, लाईव्हला या सर्वजण, लवकर या. चला लवकर या लाईव्हला, लाईव्हला या सर्वजण. येताय का जाऊ, येताय का जाऊ, येताय का जाऊ, येताय का जाऊ? चला बोला बोला, येताय का जाऊ, येताय का जाऊ, येताय का जाऊ? येणार आहे का जाऊ, येणार आहे काय जाऊ, येणार आहे का जाऊ? सांगा लवकर, येणार आहे काय जाऊ? चला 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 चला, लाईव्हला या सर्वजण, लवकर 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 लाईव्हला सर्वजण या, लाईव्हला सर्वजण या. चला चला चला, येणार का लाईव्हला जाणार जाऊ? बाय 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 बाय. येत नाही कोण, येत नाही. चला बाय.